Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जेजुरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस असून अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांनी नगर परिषदेत मोठी गर्दी केली होती. भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी दुरंगी लढत येथे अपेक्षित असून दहा प्रभागातून वीस उमेदवार निवडून दिले जाणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा आणि शिवसेना उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. आठ वर्षानंतर सार्वत्रिक निवडणूक होत असल्याने उमेदवार आणि मतदारांचा मोठा उत्साह पाहण्यास मिळत आहे. अनेक उमेदवार रॅली काढून मतदारांच्या भेटी घेऊन उमेदवारी अर्ज दाखल करीत होते. भाजपा नगराध्यक्ष पद आणि नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी माजी आमदार संजय जगताप, भाजपाचे महामंत्री राजेश पांडे, निवडणूक निरीक्षक दीपक नागपुरे, जेजुरी शहर भाजपा अध्यक्ष सचिन पेशवे, माजी नगराध्यक्षा वीणा सोनवणे, उमेदवार सचिन सोनवणे, रवींद्र जोशी आदी उपस्थित होते. तसेच इतर पक्षाचे पदाधिकारीही यावेळी उपस्थित होते.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.